नेर येथील आय.टी.आय. कॉलेजमध्ये कलाकुंज बहुउद्देशीय संस्था यवतमाळच्या वतीने संविधान जनजागृतीचा उपक्रम राबविण्यात आला. असाच उपक्रम नेहरू महाविद्यालय दी इंग्लिश स्कूल येथील राबविण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना संविधान जनजागृती करताना दुर्गा पटेल अशा म्हणाल्या, संविधानामुळे या देशातील तमाम शोषित, पीडित, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, शेतकरी, मजूर, बहुजन वर्गाला समतेचा हक्क देऊन सर्वांच्या उत्थानाचा मार्ग मोकळा केला. संविधान निर्मिती पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, परंतु आता राजा हा जनतेने केलेल्या मतदान पेटीतून जन्म होतो. याचे उदाहरण सांगण्याचे झाल्यास भटक्या विमुक्त जातीतील सर्वसामान्य बंजारा व्यक्ती संजय राठोड हा महाराष्ट्रातील नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचा आमदार, यवतमाळ वाशिम जिल्ह्याचा पालकमंत्री, महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री बनू शकते. हे संविधानाने दिलेली ताकद आहे. शासनाकडून सर्वसामान्य जनतेला दिलेला लाभ हा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचविला पाहिजे, परंतु लाभाच्या योजनेने दलाल हे योजनामध्ये हडप करत असल्याने तो लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलाच नसल्याचे उदाहरण विद्यार्थ्यांना कागदाच्या गोळ्या करून ते सिद्ध करून दाखवले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दुर्गा पटेल मंचावर विराजमान होत्या. अध्यक्षांच्या हस्ते व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून आय.टी.आय. कॉलेजचे प्राचार्य राजेंद्र चुलेट, प्रीती आगरमोड, ॲडव्होकेट मनोहर ठाकरे, रेणुका जयस्वाल, प्रगती राऊत मंचावर विराजमान होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आय.टी.आय. कॉलेजचे सचिन दुवादने, अतुल शेलोटकर, अजित वानखडे, आत्माराम दरोई, गुणवंत यादव यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी दुर्गा पटले, कलाकुंज बहुउद्देशीय महिला प्रशिक्षण संस्था यवतमाळ, जे आपल्या इथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येथील नेर तालुक्या येथे संविधान जनजागृतीचे जे उपक्रम घेत आहोत, याचा उद्देश हा आहे की आपल्या इथे नेहरू महाविद्यालय, त्यानंतर दी इंग्लिश स्कूल आणि ITI औद्योगिक प्रशिक्षण केंद्र नेर येथे आपण जे विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे आणि त्यांना भारताच्या संविधानाबद्दल जनजागृती करून आपण त्यांना खेळाच्या माध्यमातनं त्यांना संविधान जनजागृती आपण करत आहोत आणि त्यांना मूल्याबद्दल माहिती देऊन जे भारताच्या संविधानाबद्दल जे त्यांना माहिती मिळत आहे, त्यांनी संविधान पुस्तिका बघितलेली नाही आहे, त्या संविधान पुस्तिका सुद्धा त्यांना दाखवून त्याच्यामध्ये मूल्य समजून सांगून आपण सुजाण नागरिक तयार करीत आहोत.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.